नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 19 माझी आनंददायी शाळा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 19 माझी आनंददायी शाळा या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. शाळेत शिकण्याबरोबर आपण इतर कोणकोणत्या गोष्टी करतो? उत्तर, शाळेत शिकण्याबरोबर आपण खेळ खेळतो, एकत्र डबे खातो, स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात आणि सहलीत सहभागी होतो, वर्ग स्वच्छ ठेवायला आणि वर्गाची सजावट करायला एकमेकांची मदत घेतो, एकमेकांच्या मदतीने अभ्यासही करतो. अशा प्रकारे आपण शाळेत शिकण्याबरोबरच इतर वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. 2. शिकण्यातील आनंद कशामुळे वाढतो? उत्तर, शाळेतील मित्रमैत्रिणींच्या बरोबरीने अभ्यास करताना आपल्याला आनंद मिळतो. एकमेकांच्या विविधतेबद्दल आदर बाळगून एकमेकांना मदत करीत आणि एकमेकांची मदत घेत शिकल्याने शिकण्यातील आनंद वाढतो. 3. वर्गातील मुलामुलींच्या कोणत्या गरजा व अडचणी असू शकतात? उत्तर, वर्गातील प्रत्येक मुलामुलीच्या गरजा व अडचणी वेगवेगळ्या असू शकतात. एखाद्या मुलाने वर्गात नव्याने प्रवेश घेतलेला असल्याने तो बावरलेला असेल. कोणी आईवडिलांपासून दूर जाऊन शिक्षण घेत असल्याने त्यांच्या आठवणीने दुःखी असेल. कोणाच्या मदतीला घरात ताई किंवा दादा नसेल तर कोणाच्या बाबतीत घरी व शाळेत वेगवेगळ्या भाषेत बोलत असल्याने भाषेची अडचण असेल. अशा प्रकारे वर्गातील मुलामुलींच्या वेगवेगळ्या गरजा व अडचणी असू शकतात.
4. विशेष गरजा असलेल्या मुलांच्या शिक्षणाबाबत आपण काय केले पाहिजे? उत्तर, विशेष गरजा असलेल्या मुलामुलींनाही शिकण्याचा अधिकार आहे. त्यामुळे अशा मुलांना शाळेत पाठवण्याविषयी त्यांच्या पालकांना सांगितले पाहिजे. अशा मुलामुलींना शाळेत जाण्यास आपण प्रोत्साहन दिले पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. एकमेकांना टिंबटिंब केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. उत्तर, एकमेकांना मदत केली की कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. 2. शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक टिंबटिंब मिळाला पाहिजे. उत्तर, शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुलामुलीला मिळाला पाहिजे. 3. मित्रमैत्रिणींच्या टिंबटिंब आपल्याला त्यांच्या गरजा समजू शकतात. उत्तर, मित्रमैत्रिणींच्या सहवासातूनच आपल्याला त्यांच्या गरजा समजू शकतात. 4. आपल्या चालीरीती, भाषा, जेवणा खाण्याच्या सवयी वेगवेगळ्या असल्या तरी टिंबटिंब म्हणून आपण एकमेकांसारखेच आहोत. उत्तर, आपल्या चालीरीती, भाषा, जेवणा खाण्याच्या सवयी वेगवेगळ्या असल्या तरी माणूस म्हणून आपण एकमेकांसारखेच आहोत. 5. आपल्या वर्गात टिंबटिंब आहे म्हणून तर मजा आहे. उत्तर, आपल्या वर्गात विविधता आहे म्हणून तर मजा आहे. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1. एकमेकांना मदत करीत आपण शिकलो तरच शाळा आनंददायी होते. उत्तर बरोबर. 2. वर्गातील मुलांच्या विविध गरजा आपण समजून घेण्याची गरज नसते. उत्तर चूक. 3. सहवासातून विशेष मुलांच्या गरजा आपल्याला समजू शकतात. उत्तर बरोबर. 4. आपल्या देशात मुलांपेक्षा मुलींचे शिक्षणाचे प्रमाण जास्त आहे. उत्तर चूक. 5. आपण शाळेत गणवेश घालून जातो. उत्तर बरोबर. 6. आपल्या चालीरीती, भाषा, जेवणा खाण्याच्या सवयी सगळीकडे सारख्याच असतात. उत्तर चूक. प्रश्न क्रमांक 4, योग्य पर्यायाची वर्तुळे ठळक करा. 1. अनेक प्रकारच्या टिंबटिंब प्रत्येकाच्या गरजा निरनिराळ्या असतात. उत्तर, अनेक प्रकारच्या विविधतेमुळे प्रत्येकाच्या गरजा निरनिराळ्या असतात. पर्याय क्रमांक 2.
2. मुलींच्या शिक्षणासाठी टिंबटिंब अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. उत्तर, मुलींच्या शिक्षणासाठी शासनाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. पर्याय क्रमांक 4. 3. आपण घरी कोणत्या भाषेत बोलतो? उत्तर, आपण घरी मातृभाषेत बोलतो. पर्याय क्रमांक 2. 4. वेगवेगळ्या मातृभाषा असलेले मित्र आपल्याला कोणामुळे मिळतात? उत्तर, वेगवेगळ्या मातृभाषा असलेले मित्र आपल्याला शाळेमुळे मिळतात. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 5. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कोणतेही काम करताना केव्हा आनंद मिळतो? उत्तर, एकमेकांच्या मदतीने कोणतेही काम केल्यास आनंद मिळतो. 2. एकमेकांच्या गरजा कशासाठी समजून घ्यायला हव्यात? उत्तर, एकमेकांना मदत करण्यासाठी एकमेकांच्या गरजा समजून घ्यायला हव्यात. 3. विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी विविध योजना कोण राबवते? उत्तर, विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी शासन विविध योजना राबवते. 4. मुलींच्या शिक्षणासाठी कोण कोण प्रयत्न करते? उत्तर, मुलींच्या शिक्षणासाठी त्यांचे पालक आणि शासन प्रयत्न करते. प्रश्न क्रमांक 6. कारणे लिहा. 1. एकमेकांच्या गरजा व अडचणी आपण समजून घ्यायला हव्यात. उत्तर, एकमेकांना मदत केली तरच कोणतीही गोष्ट यशस्वीपणे करता येते. शिवाय ते काम करण्यात आनंदही मिळतो. प्रत्येकाच्या गरजाही वेगवेगळ्या असतात, म्हणून एकमेकांना मदत करण्यासाठी आपण एकमेकांच्या गरजा आणि अडचणी समजून घ्यायला हव्यात. 2. आपल्या देशात अनेक मुलींसाठी शिक्षण बंद होते. उत्तर, कुटुंबात मुलींना अनेक कामे करावी लागतात. काहींना आपल्या भावंडांना सांभाळावे लागते, काहींना विहिरीवरून पाणी भरावे लागते. अनेक पालक मुलींना शाळेत पाठवायला नाखुश असतात. घरात अनेक कामे मुलींवर सोपवली जात असल्यामुळे आपल्या देशात मुलींसाठी शिक्षण बंद होते. 3. काही मित्रमैत्रिणींच्या गरजा इतरांपेक्षा वेगळ्या असतात. उत्तर, आपल्यापैकी काही मित्रमैत्रिणींना दिसत नाही, काहींना ऐकू येत नाही, काही जण सहजपणे चालू शकत नाहीत, काही जण विशेष गरजा असणारे असतात. यांमुळे अशा मित्रमैत्रिणींच्या गरजा इतरांपेक्षा वेगळ्या असतात.
प्रश्न क्रमांक 7, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. दुसऱ्या गावातून आलेल्या एका मुलाने तुमच्या वर्गात नव्याने प्रवेश घेतला आहे, त्याला तुम्ही कशी मदत कराल? उत्तर, आमच्या वर्गात नव्याने प्रवेश घेतलेल्या मुलास मी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींची ओळख करून देईन. त्याला शाळेची शिस्त व इतर माहिती सांगेन. आतापर्यंत वर्गात काय काय शिकून झाले ते सांगेन. शाळेतील सर्व उपक्रमांची माहिती देईन. शाळेची स्वच्छतागृह, ग्रंथालय, संगणक कक्ष आणि प्रयोगशाळा कोठे आहे ते त्याला दाखवेन. 2. विशेष गरज असणाऱ्या मुलांसाठी तुम्ही काय कराल? उत्तर, विशेष गरज असणाऱ्या मुलांमध्ये जी दृष्टीहीन आहेत त्यांच्या मनोरंजनासाठी मी गोष्टींची पुस्तके वाचून दाखवेन. त्यांना रस्ता ओलांडण्यासाठी मदत करेन. कर्णबधीर मुलांना माझ्या मित्रांमध्ये सहभागी करून घेईन. त्यांच्याशी खेळ खेळेन. ज्यांना सहजपणे चालताही येत नाही त्यांना मी आधार देईन. त्यांचे दप्तर उचलेन. अशी काही विशेष गरजा असणारी मुले असतात की ज्यांना अन्य मुले त्रास देतात, चिडवतात. अशा मुलांना आपण का चिडवू नये ते मी त्यांना समजावून सांगेन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 19 माझी आनंददायी शाळा या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ShikuMarathi या चॅनलचा माझी आनंददायी शाळा या पाठाचा स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.